हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण अगदी इझी टॉपिक बघूया. आपल्याला पैसा कशाला वाढवायला पाहिजे? Why do we need to grow money? आधी पैसा म्हणजे काय बघूया. अहो, पूर्वी पैसे होते का? नव्हतं. तेव्हा बार्टर सिस्टम होतं. म्हणजे माझ्याकडे असलेली वस्तू मी दुसऱ्याला द्यायची आणि त्याच्याकडनं जी वस्तू मला पाहिजे होती ती घ्यायची. त्याच्यानंतर कधी म्हणे कवड्या होत्या, नंतर सोन्याची नाणी आली, नंतर आत्ता पैसा म्हणजे करन्सी नोट आले. हा वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये वेगवेगळ्या ह्याला नाव म्हणतात. अमेरिकेत डॉलर असेल, इंडियात आपल्याला आपण रुपीस म्हणतो, असंच कुठे रुबल आहे, कुठे येन आहे, असे पैशाला वेगवेगळी रूपं आहेत सगळीकडे. आता हा पैसा कशासाठी आपल्याला पाहिजे? पैसा आपल्याला पाहिजे म्हणजे आपल्याला हव्या त्या वस्तू आपल्याला विकत घ्यायच्या असल्या तर आपल्याला पैसा पाहिजे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आता पैसा वाढवायला कशाला पाहिजे? हां, का म्हणजे आपल्याला माहीत आहे, when money grows we too grow. पैसा वाढतो तसं आपण पण वाढतो हे माहीत आहे. पैसा झाला की मी उत्तमपैकी घर घेईन, उत्तमपैकी गाडी घेईन, अगदी महागडे शाळा कॉलेजेसमध्ये माझे मुलांना घालीन. त्यामुळे हा पैसा वाढवायला पाहिजे. ते आता सगळ्यांकडे का पैसा वाढत नाही? हे मेन आहे माइंडसेट. माइंडसेट महत्त्वाचं आहे. तुम्ही माइंडसेट बदललं ते तुमचं पैसेचं पण growth होते. आता आज आपण काय आहोत त्याला कारण आहे काल आम्ही काय होतो, आमचं पास्ट काय होतं हे कारण आहे. इन the same way उद्या आमचं फ्युचर, भविष्य कसं होईल, काय असेल, ह्याला आजचं आपलं प्रेझेंट कारण आहे. त्यामुळे आपण प्रेझेंटची म्हणजे आत्ताचे वर्तमानाची काळजी भरपूर घ्यायला पाहिजे, तरच आपलं फ्युचर म्हणजे उद्या येणारा काळ उत्तम होईल.
आता आपल्याला पैसा कसा वाढवायचा हे कुठेतरी शाळा कॉलेजेसमध्ये शिकवले का हो? नाही आहे. आपल्याला एवढं शिकवले, चांगला अभ्यास करा, अभ्यास केलात की चांगले मार्क पडतील, चांगले मार्क मिळाले की तुम्हाला चांगले कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल, एवढंच सांगितलेलं होतं. आपल्याला कधी आपण चांगलं शिकलो की नोकरी चांगली मिळेल किंवा तुम्हाला नॉलेज जास्त असला की तुम्ही जास्त पैसे मिळवाल हे कोणी शिकवलेलं नाही. हा झाला पहिला पॉईंट. दुसरं, पैसा कमावणं सोपं आहे का हो? काही लोक म्हणतील अगदी सोपं. मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं होतं, माझा एक विद्यार्थी आहे, त्याचे कितीतरी बिझनेस आहेत, स्टार्टअप्स आहेत. तो म्हणतो असं ब्रह्मांडात भरपूर पैसा आहे, फक्त असा हात वर करून तो पैसा आपल्याला काढायला यायला पाहिजे. असं काही लोकांना एवढं सोपं. काही लोक म्हणतील नाही हो, दिवस रात्र काम करतो तरी काही पैसा माझा वाढत नाही. म्हणजे पैसा मिळवणं सोपं आहे का? काही लोकांना अगदी सोपं आहे, काही लोकांना अवघड आहे. हे झाला मग सेकंड पॉईंट. तिसरा पॉईंट, आपल्याकडे भरपूर पैसा असायला पाहिजे का? विचार करा. उत्तर असणार येस. अहो, आपल्याकडे भरपूर पैसा असला की आपण दान करू ना, अनाथाश्रमांना देऊ आणि कोणाला देऊ. तुम्हाला नको असला तरी तुम्ही बाकीच्यांचं आयुष्य भलं करू शकाल. त्यामुळे आपल्याकडे भरपूर पैसा असलेला कायम उत्तम आहे, तुमच्यासाठी तरी आहेच. तुमच्याशिवाय तुम्ही आणि हजारो लोकांना काम देऊ शकता. आता मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट बघा, त्यांचे मोठे मोठे कारखाने आहेत, पैसा आहेत म्हणून ते मोठे मोठे बिझनेस ग्रुप्स चालू केले आहेत. ते हजारो लाखो लोक काम करतात, त्यांची घरं दारं त्या नोकरीमुळे चालतात. म्हणजे आपण पैसा जास्त असला तर जास्त लोकांना काम करू.
करायला देऊ शकतो आणि त्यांची घरं चालतील. पुढचा पॉईंट आहे, काही लोक म्हणतात, नाही बाबा, जादा पैसा म्हणजे भांडणाचं कारण आहे. हे आहे का? विचार करा. नाही. माझ्या मते भरपूर पैसा असला की भांडणं होणार नाही, कमी पैसा असला तरच भांडणं होणार. विचार करा. हां, कमी पैसा असला की मला दे, मला दे. भरपूर असला की कोण कशाला भांडणार हो? बिलकुल भांडणार नाही. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही पण ऐकलं असेल, आपलं बेड बघून म्हणजे चादर बघून पाय आपले पसरायचे. ह्याच्यावर विश्वास ठेवायचा का? मी म्हणते नाही. तुमचे पाया एवढं चादर मोठं करा की, गादी मोठी करा की. तुमचे खर्च जास्त आहेत ना, जास्त इन्कम सोर्सेस वाढवा. त्यामुळे आपण आपलं अंथरूण बघून पाय पसरायचे नाही, आपलं अंथरूण मोठं करायचं, म्हणजे आपले इन्कम सोर्सेस वाढवायचे, म्हणजे आपलं जगणं सोपं जाते. आणि ह्याच्या पुढचं, आपण ह्या जगात कशासाठी आलोय? फक्त पैसे मिळवायला आलोय? फक्त नुसतं जगण्यासाठी आलोय का काय तर करण्यासाठी आलोय? हा विचार करा बघू. मला वाटते फक्त आपण जगण्यासाठी आलेलो नाही. नुसतं जगायचं ते काय, पोटापुरतं खाल्लं, राहिलं, झालं. नाही, आपल्याला त्याच्यापेक्षा जादा काय तर करायचं आहे. जग आपल्याला सुंदर करायचं आहे. मी सांगितलं का, आपल्याला आणि 8-10 लोकांना काम देऊ शकलो आपण, त्यांना पोट भरायचं साधन निर्माण करून दिलं, किती उत्तम आहे बघा. हे सगळ्या गोष्टींना आपल्याला पैसा असला तरच आपण करू शकतो. त्यामुळे जादा पैसे असणं बिलकुल वाईट नाही. पैसा भरपूर असलेला कायम चांगलं आहे. म्हणून आपण पैशाच्या मागे लागायचं का? नाही. आपण कामाचे मागे लागायचं, म्हणजे आपोआप पैसा आपले मागे येतो. आपलं काम आपण पूजा समजून करायचं, चांगल्या मेथडनं करायचं, राईट मेथडनं करायचं. का म्हणजे घरात चांगले प्रकारे आलेला पैसा लक्ष्मी असतो, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी पाहिजे. त्यामुळे भरपूर काम करा, स्मार्ट पद्धतीनं करा, चांगले रीतीनं करा, कोणालाही फसवू नका, चोऱ्या करू नका. चांगले रीतीनं पैसा मिळवलात आणि योग्य पद्धतीनं तो पैसा वाढवलात की सर्वांचंच चांगलं आहे. ते तुमचंही चांगलं आहे, बाकीच्यांचंही चांगलं होणार आहे. त्यामुळे it is very very important to grow money, and that is why it is a must all of us should grow our money. Am I right? Have a good day.